एकीकडे शासन नागरिकांच्या आरोग्यासाठी विविध योजना राबवत आहे, तर दुसरीकडे प्रशासकीय उदासीनतेमुळे या योजना बट्टाबोळ होत असल्याचं चित्र समोर येत आहे. amravati मध्ये असाच एक प्रकार समोर आला आहे, जिथे लाखो रुपये खर्च करून बसवलेली ग्रीन जिमची उपकरणं वापराविना धूळ खात बसली आहे.
amravati च्या कॅम्प रोडवरील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मागे असलेल्या उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाच्या आवारात नागरिकांच्या शारीरिक तंदुरुस्तीकरिता ग्रीन जिम या संकल्पनेतून विविध व्यायामांची उपकरणे बसविण्यात आली आहे. शारीरिक कसरतीसाठी लोकांना मोफत व्यायाम करण्याची संधी मिळावी. मोफत व्यायाम, शारीरिक, सामाजिक आणि पर्यावरणपूरक आरोग्य हा या ग्रीन जिमचा मुख्य उद्देश आहे. मात्र शासनाने लाखो रुपये खर्च करून बसवलेली ही उपकरणे सध्या स्थितीत धूळ खात पडून आहेत. या कार्यालयात कार्यरत कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचे कोणतेही कार्यालयीन वेळापत्रक नसल्याने कामांसाठी ये जा करून त्रस्त झालेल्या नागरिकांना व्यायाम करण्याची मानसिकता उरत नाही. शिवाय ही उपकरणे कार्यालयाच्या आवारात स्थापित केली असल्यामुळे सामान्य नागरिक इथे जाण्यासाठी धजावत नाही. परिणामी ही लाखो रुपयांची उपकरणे गंज खात पडली असून त्यांच्या अवतीभोवती मोठ्या प्रमाणात गवताचे कुरण तयार झाले आहेत. हीच उपकरणे जर एखाद्या उद्यानात किंवा शाळेत लावली असती तर अनेकांनी याचा लाभ घेतला असता, असे नागरिकांचे म्हणणे आहे. परंतु नियोजन शून्य कारभारामुळे लाखो रुपयांची ही उपकरणे वापराविना धूळ खात पडली आहे. संबंधित यंत्रणेने ही उपकरणे काढून नागरिकांच्या उपयोगी पडतील अशा सार्वजनिक ठिकाणी लावावीत आणि लाखो रुपयांची होणारी हानी थांबवावी, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. नागरिकांच्या आरोग्याकरिता केलेला हा खर्च सत्कारणी लागावा, अशी मागणी जोर धरू लागली आहे.
या ग्रीन जिमचा उद्देश चांगला असला तरी योजना अभावी तो फोल ठरीत असल्याचं स्पष्ट दिसत आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन ही उपकरणे योग्य ठिकाणी स्थलांतरित करून नागरिकांसाठी ती उपलब्ध करून द्यावीत अशी अपेक्षा आहे.